आपल्या देशात अजूनही हुंड्या प्रथेने बळी जात आहेत. मुलीच्या कुटुंबाकडून हुंडा न मिळाल्याने मुलीला प्राण गमवावे लागल्याच्या अनेक घटना समोर येतात. यातच आता उत्तर प्रदेशातून अशीच एक हादरवून टाकणारी घटना समोर आली. उत्तर प्रदेशच्या फिरोजाबादमध्ये चौदा दिवसांच्या नववधूची हत्या करण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण शहर हादरले. उत्तर प्रदेशच्या फिरोजाबाद येथील जिल्हा प्रशिक्षण संस्थेतून अतुल नामक तरुण B T C basic training certificate का कोर्स केला. येथे त्याची अनामिकाशी ओळख झाली आणि या ओळखीने नवरा बायकोच्या नात्यात बांधले गेले. मात्र लग्नाच्या वेळी हुंड्याची कोणतीही मागणी केली नाही. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी अतुल व त्याचे वडील आणि मेहुणा या तिघांनी तिच्याकडे पंधरा लाखांच्या कारची मागणी केली. आपल्या मोठ्या बहिणीच्या लग्नात वडिलांनी तिला पंधरा लाख रुपयांची कार दिली असं बोलून अतुल तिच्यावर दबाव टाकू लागला आणि तिला मारहाण केली. मृत वधूच्या वडिलांच्या माहितीनुसार रविवारी रात्री दोनच्या सुमारास अतुलने मुलीच्या आईला फोन केला आणि आपल्या मुलीला समजावून सांगा, अन्यथा तिला गळा दाबून मारून टाकू अशी धमकी दिली. त्यानंतर फोन ठेवला. बिचव गावात राहणारे उदयवीर यांनी आपल्या मुलीचे चौदा दिवसांपूर्वीच अतुलशी लग्न लावून दिले होते. लग्न अगदी थाटामाटात पार पडले, पण नंतर हुंड्यासाठी वराने वधूचा घात केला आहे. यानंतर उदयवीर यांनी अनेकदा जावयाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते मानले गेले नाहीत. आणि यातच मुलगी अनामिका हिचाही फोन आला आणि तिने सासरच्या मंडळी मारहाण करत असल्याची तक्रार केली. त्यानंतर तिचा फोन बंद झाला आणि रविवारी थेट अतुलचा उदयवीर यांना फोन आला. त्याने त्यांना सांगितले की तुमची मुलगी वारली, तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता. उदयवीर तसेच घाईघाईने मौनपुरी येथून बिकनरपूर येथे गावात आपल्या मुलीच्या सासरी पोहोचले, जिथे त्यांच्या मुलीचा मृतदेह पडला होता. जे पाहून उदयवीर यांच्या पायाखालची वाळू सरकली. उदयवीर यांनी मुलीच्या सासरच्या मंडळींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला. एस पींनी माहिती दिली की या प्रकरणी एकूण सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत.